Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
भाजप शिवसेना महिला नगरसेविकेत झालेल्या मारहाण प्रकरणाला आता राजकीय रंग चढलाय. संदेश निकम यांच्या घरात घुसून भाजप पदाधिकाऱ्यांनी या दाम्पत्याला मारहाण केल्यामुळे वेंगुर्लेतील वातावरण तापलंय. दरम्यान निकम कुटुंबियांना न्याय न मिळाल्यास सेना योग्य ते उत्तर देईल असा इशारा सेना जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दूधवडकर यांनी दिलाय. जमिनीच्या मालकी हक्कावरून वाद असलेल्या भागातील साफसफाई करण्याच्या क्षुल्लक कारणावरून भाजपा सेना युतीतील श्रेया मयेकर व सुमन निकम यांच्या मारहाणीचा प्रकार गुरुवारी घडला होता. या प्रकरणी दोन्ही नगरसेविकांनी वेंगुर्ले पोलिसात परस्पर विरोधी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या नवऱ्यांसहित नगरसेविकांवर गुन्हे दाखल झालेत.
लोकांशी कॉन्टॅक्टमध्ये राहावा नये, गोरगरिबांची कामं करू नये, जनतेशी म्हणजे अटॅच राहावा नये. आणि त्याची पण त्यांनी मला धमकी दिलेली आहे की लोकांची कामं जर केलं, वॉर्डची कामं, वॉर्ड माझं असं, तू लोकांची जर कामं केलंस तुका जिवंत ठेवचोय ना म्हणून सरळ त्यांनी म्हाका असं धमकी दिलेली आसा पूर्ण. उद्यापासून तू लोकांच्या घरांनी जायचं नाही, कोणाचीच कामं करायची नाही, मी करतले सगळी कामं. नेमक्या कारण ह्याच त्यांचं राजकारण. मी कोणाच्याही अटॅचमध्ये राहू नये, गोरगरिबांशी संवाद साधू नये, कोणाची कामं करू नये, या हेतूनच ही मारहाण झालेली आहे.
दरम्यान भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना महिला नगरसेविका सौ सुमन निकम व स्वीकृत नगरसेवक संदेश निकम यांना घरात घुसून मारहाण केल्याने आता सेना भाजप वाद चिघळलाय. तर भाजप जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार व मारहाण करणाऱ्यांना अटक करण्याची मागणी करत शिवसेना पदाधिकारी यांनी वेंगुर्ले पोलीस ठाण्यात ठिय्या केला होता.
पावणे पाचच्या दरम्यान प्रमोद जठार, पंचवीस तीस कार्यकर्ते पिंट्या गावडे, नगराध्यक्ष दिलीप गिरप, सुहास गौंडळकर, प्रशांत आपटे, सुषमा खानोलकर, राजू राऊळ, कुडाळातले आणखीन दोन चार पाच जण ते माझ्या ओळखीचे नव्हते. आणि त्या राऊळाने ढपाढप मला आणि माझ्या नवऱ्याला आणि मारायला सुरुवात केली. तिघं चौघ जण मारत होते आणि पंचवीस तीस झाले घरात घुरले असे. मी माझ्या नवऱ्याला असं उभं असल्याच्या बाजूला आला तर ढबाढब धपके घालायला सुरुवात केली, तोंडावर, पायावर, हातावर. आणि मला पण मारलं, मला हात मारली पोटावर आणि हात माझा तिरगळून ठेवला. कुडाळ पुरुषांनी मारहाण केली. सगळे मला घुरले ते भाजपचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी.
Okay okay.
यानंतर रात्री उशिरा त्या भाजप पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. या पार्श्वभूमीवर शहरात निकम यांच्या घरी व भाजप सेना कार्यालय येथे पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. या घटनेने वेंगुर्ले शहरात हाय अलर्ट जारी करण्यात आला होता. दरम्यान नगरसेविका श्रेया मयेकर गोवा येथे अधिक उपचार घेत आहेत. नगरसेविका सुमन निकम यांना अधिक उपचारासाठी मुंबईत हलवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. तर रविवारी सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दूधवडकर यांनी वेंगुर्ला येथे पत्रकार परिषद घेत सेनेची भूमिका स्पष्ट केली.
रात्री ज्या वेळेला मला खबर आली, मी ट्रेनमध्ये बसताना मला आमच्या तालुका प्रमुखांचा फोन आला की असं असं यांच्या घरावर हल्ला, घरात घुसून हल्ला केला आहे. तर बोललो संदेश निकम यांच्या घरी समजलं म्हणून मी पहिला आधी आलो, मेळाव्याला न जाता इथे झालो. पण जर असे भ्याड हल्ले करायला आता जर आता ते कालची काय म्हणतात ते कधीतरी ओरडणारी ती बेडकांची औलाद जर आता अशी करायला लागली तर त्यांना त्या पद्धतीने आम्ही नंतर उत्तर देऊ. पण आता मी जेव्हा इथे आलो तर आपले सिनियर इन्स्पेक्टर आत्ताच नुकते खोत साहेब मला भेटले. त्यांनी सांगितलं रीतसर आम्ही जो जो खरोखर जे जे जेव्हा जे जे होते त्यांच्या घरात जाऊन, निकमांच्या घरात जाऊन हल्ला करणारे त्यांच्यावर प्रत्येक दिशा जे जे काही गुन्हे आहेत, एक तर विनयभंग त्या खोतच्या मिसेसना केलेला त्याच्यावर तर तो आम्ही का गुन्हा घेऊ, घरात घुसून केला तो घेऊ, आणि एक सामूहिक असा हल्ला केला तो गुन्हा आम्ही घेतोय. बोललो ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही आधी कायद्याने आणि व्यवस्थित जर त्या कुटुंबाला आणि चांगल्या आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना चांगल्या पद्धतीने न्याय देऊन जर देत असाल तर आम्ही थोडे दिवस नंतर मग नाहीतर मग आम्ही विचार करू असं सांगितलं आहे त्यांना. त्यांनी पण सांगितलं आम्ही जे कायदेशीर कारवाई आहे त्या पद्धतीने आम्ही करू आणि निष्पक्षपणे आणि पक्षपातपणे करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. हे असे दोन तीन नॉन नॉन बेलेबल गुन्हे आहेत त्यांच्यावर वैयक्तिक. मी तेच तर सांगितलेलं आम्हाला त्या पद्धतीचे आणि जे कोण खरे आरोपी असतील त्यांच्यावर हा गुन्हा झालाच पाहिजे आणि झाले पाहिजे. त्यांनी आश्वासन दिलं आम्ही निपक्षपणे आणि याच्याप्रमाणे करू. त्याप्रमाणे काल निकमांच्या मिसेसनी ज्यांची ज्यांची नावं सांगितली त्यांच्यावर गुन्हा घेतलेला आहे. आणि आज त्या सकाळी काल रात्री एअरपोर्टवरून ॲडमिट झाल्या सेंट जॉर्ज हॉस्पिटलला आयसीयूला. मी आता जस्ट त्यांच्या डॉक्टरांशी पण तिकडे बोललो आणि तो त्या पद्धतीने गुन्हा आणि जर जे असतील तेव्हा आम्हाला कोर्टाने आता जस्ट आणि आता मला स्वतः तिथे भेटून गेले ते. आम्ही पोलीस स्टेशनला जात होतो पण ते काय भंडारी समाजाच्या मेळाव्याला होते, ते इथेच भेटले. त्यांनी सांगितलं आम्ही निपक्षपातपणाने आम्ही गुन्हा दाखल करू, जे जे कोण आरोपी असतील मग कोण असो, जिल्हाध्यक्ष असो किंवा आणि कोण असो, तर त्यांच्यावर आरोप निश्चित करून त्यांना अटक करणार. मगाशी मी म्हणालो ना, जर ही अशी पावसात ओरडणारी जर आज अशी करायला लागली तर त्यावेळेला त्यांचा बंदोबस्त कसा करायचा तो आम्ही योग्य वेळी करूच. आणि आमचे काय वेंगुर्ल्यातले शिवसैनिक किंवा सिंधुदुर्गातले शिवसैनिक असे नाही आहेत.